जातो. Rupali Tai, Dhananjay Munde यांच्यावरती वारंवार आरोप झाले, नैतिकतेच्या मुद्द्यावरनं त्यांनी वाल्मिक कराड यांच्या प्रकरणामध्ये सुरुवातीलाच राजीनामा द्यायला होता हवा होता वगैरे हे सगळे मुद्दे झाले. त्यानंतर भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावरती करण्यात आले, तेव्हाही काही राजीनामा झाला नाही. अजित पवारांनी स्वतः सांगितलं की नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा ज्याने त्याने द्यायचा आहे, ज्या त्याचा तो निर्णय आहे. इथं आता माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षांची शिक्षा झालेली आहे एका प्रकरणामध्ये. आता तरी नैतिकता म्हणून काही कारवाई होणार आहे, ते स्वतः काही याची जबाबदारी स्वीकारून काही हालचाली करणार आहेत की जो मेसेज जनतेमध्ये जातोय तो जाऊ दिला जाणार आहे? Rupali Tai.
जनतेमध्ये कोणताही वाईट मेसेज जात नाही.
हम्म
जो जनतेच्या जनतेवर संविधानप्रमाणे ज्या घटना घडतात त्याच या महायुतीच्या मंत्र्यांबरोबर सुद्धा संविधानप्रमाणेच आपलं राज्य चालणार आहे, हे सगळ्यात महत्वाचं.
बर
दुसरा मुद्दा तुम्ही म्हणला की सब चलता है असं आहे का, तर महायुतीमध्ये सब चलता है नाही, फक्त संविधानही चलता है, हे पहिल्यांदा आपण लक्षात घ्या.
हम्म बर
धनंजय मुंडेवर कोण आरोप करतंय तर आमच्याच महायुतीतले जे धस आमदार आहेत ते आणि दुसरे आहेत दमानिया. हे सगळे आरोप हे सातत्याने दोन ते तीन महिने करतायत.
हम्म
का नाही हे आरोप ॲफिडेव्हिट करून तुम्ही कोर्टामध्ये गेलात? न्याय व्यवस्था आपल्या राज्यामध्ये आहे, आपलं राज्य संविधानानुसार चालतं, परंतु राजकारणामध्ये जुन्या काळापासून एक पायंडा आलाय की जे विरोधक असतात किंवा काही लोक तयार करायची त्यांना आपल्या आपल्या विरोधात ते ते तिथे ओरडणार, म्हणजे ज्यांना ज्यांचं राजकीय करिअर संपवायचंय त्याच्या विरोधात काही समाजकार्य सो कॉल किंवा त्यांचेच राजकीय विरोधक उभे करायचे, आरोप करायचे, आरोपाला आरोपाला कुठलाही पुरावा नाही.
हम्म
ज्या पद्धतीने त्यांनी आरोप केले त्याच पद्धतीने ज्यांच्यावर आरोप झाले ते धनंजय मुंडे यांनी ते आरोप फेटाळले.
हम्म
आता धनंजय मुंडेंना मला विनंती आहे की तातडीने हे जे बेछूट आरोप करतायत त्यांच्यावर फौजदारी खटला चालवा, त्याच्याशिवाय ही लोक जागेवर येणार नाहीत.
हम्म हम्म
कारण काय, हा नवीन पायंडा आणलाय राजकारणामध्ये, मीडियावर यायचं, कागद ठेवायचे, कागदामध्ये हे म्हणायचं, हे बोलून दाखवायचं, गुगलवर सर्च करायचं.
बर
आपण म्हणजे न्यायालय नाही, मीडिया म्हणजे न्यायालय नाही.
हम्म
हा, ज्याच्यावर अन्याय झालाय त्याला वाचा फोडण्यासाठी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून मीडियाचा नक्कीच महत्वाची भूमिका आहे, परंतु काही लोक त्याचा मिसयूज, गैरवापर करत करत आहे.
हम्म
त्याच्यामुळे नैतिकतेचा जो विषय तुम्ही सांगताय, तुम्ही सातत्याने अजितदादांना हे प्रश्न विचारतायत, अजितदादांना सुद्धा त्यांनी पुरावे दिले, पण हे पुरावे तपासणार कोण आहेत?
हम्म बर हम्म
अंजनी दमानिया हे न्यायालयाचं एक मोठं कुठला विभाग आहे का, ऑथॉरिटी आहे का की येस धनंजय मुंडेंनी दोनशे नाही दहा हजार कोटीचा गुन्हा भ्रष्टाचार केलाय त्यांनी राजीनामा द्यावा.
हम्म बर. हम्म.
Who is Anjali Damania?
हम्म.
Anjali दमानियांना जर वाटतंय त्या शिकलेल्या आहेत, त्या स्वतःला जर समाज सुधारक समजतात तर जा ना कोर्टामध्ये. अंजली दमानियांनी कोर्टामधलेच पडी पडीलवार जे आहेत त्यांच्याच प्रेयर घेऊन मीडिया समोर सांगितलेलं आहे. आणि नैतिकतेचा प्रश्न एक लक्षात घ्या, अजितदादांवर जेव्हा आरोप झाले तेव्हा सिंचन घोटाळ्याचे ते मंत्री, सिंचन घोटाळ्याचे जे आरोप करण्यात आले त्या सिंचन विभागाचे ते मंत्री होते आणि अजितदादांनी तो राजीनामा दिली दिला.
हम्म. हम्म.
आता धनंजय मुंडे शेत ज्या ज्याचे आरोप करतायत त्या खात्याचे मंत्री होते आणि कुणीही बिना पुराव्याच्या आवाभी म्हणजे बिना पुरावे देता तुम्ही आरोप करायचे आणि त्या मंत्र्यांनी का राजीनामा द्यायचा?
हम्म.
आम्ही आमच्या नेत्यांना सांगितलेलं आहे की खोटे आरोप करणाऱ्यावरनं तुम्ही कुठल्याही मंत्र्यांचा राजीनामा घेऊ नये आणि मंत्र्यांनी सुद्धा देऊ नये.
बर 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 बर
हा झाला धनंजय मुंडेंचा विषय.
बर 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 काँग्रेसच्या बालाजी गाडेंना बोलायचंय.
आता आपण कोकाट्यांकडे येऊ.
बोला बोला बालाजी गाडे.
कोकाट्यांना जे नाशिक कोर्टाने मेहरबान कोर्ट,
हम्म बर रुपालीताई आपण ऐकलं, रुपालीताई आपण ऐकलं, बोला तुम्ही. ते म्हणतात की दादांचे मंत्रीच त्यांचं ऐकत नाहीत का, असा मेसेज सुद्धा यामधनं जाणार आहे, स्वाभाविक आहे.
मी अत्यंत विनम्रपणे आमचे जे सहकारी आहेत चव्हाण यांना सांगू इच्छिते पुन्हा एकदा की आपल्या राज्यात संविधानानुसारच आपलं राज्य चालतं, कायद्याचं राज्य आपल्या महाराष्ट्रात आहे, भारतात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता कोकाटे यांना जी शिक्षा झाली त्याची आदेशाची प्रत माझ्याकडे नाहीये, तरी सुद्धा एक वकील म्हणून जेवढी माहिती आहे तेवढी मी चव्हाण यांना सांगू इच्छिते की कोर्टाने त्यांना ज्या ज्या काही दोन वर्षाची शिक्षा दिलेली आहे त्याच्यामध्ये त्यांना वरच्या कोर्टात जाण्यासाठी सुद्धा मुदत दिलेली आहे.
हो. हम्म.
जर वरच्या कोर्टाने त्या निकालाला स्थगिती दिली नाही तर निश्चितच कोकाटे यांनी यांचा राजीनामा यांना यांचा राजीनामा घेतला जाईल.
हम्म.
हे सेम उदाहरण राहुल गांधी यांच्या बाबतीत झालं होतं.
हम्म.
राहुल गांधी यांना सेशन कोर्टाने दिलासा दिला नव्हता, हायकोर्टाने दिलासा दिला नव्हता, म्हणून त्यांची खासदारकी रद्द झाली आणि त्यांना सुप्रीम कोर्टाने जेव्हा दिलासा दिला तेव्हा त्यांची खासदारकी पूर्ववत झाली.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे महाविकास आघाडीने एवढ्या तत्परतेने उडी मारून जी काही महायुतीच्या लोकांना कचाट्यात पकडायचंय, अजितदादाचं ऐकत नाही, नैतिकता आणि ह्या गोष्टी अजिबात महाविकास आघाडीने घाई करू नये.
हम्म.
तुम्ही पूर्ण प्रकरणाचा नीट अभ्यास करा आणि मग वक्तव्य करा. जर मधुकर कोकाटे यांना वरच्या कोर्टाने स्थगिती दिली नाही तर
माणिकराव कोकाटे.
हम्म.
निश्चितच जे आमचे सहकारी सांगतायत त्या पद्धतीने ती प्रक्रिया घडेल. जर स्थगिती दिली तर त्यांचा कोणताही राजीनामा घेण्यात
हम्म. बर बर बालाजी गाडे पुन्हा चर्चेत आले.
Rupali Tai,
येतो खणकर आपल्याकडे येतो.
येणार नाही असा कोणता कोणताही त्याच्यामध्ये कायद्यात तरतूद नाही.
गाडे पुन्हा चर्चेत आले त्यांचा.
आहेत. सध्याला ज्या पद्धतीनं कोकाटेंवरती आरोप सिद्ध झालेले आहेत आणि न्यायालयानं त्यांना
हा
तुम्ही मारायच्या का मग काँग्रेसवाल्यांनी?
शिक्षा ठोठावलेली आहे, तुम्ही एक लक्षात घ्या.
तुम्ही मारायच्या का खोट्या?
थांबा थांबा, तुमच्यामध्ये बोललो नाही. हो, आम्ही मारायचे, आम्ही नैतिकतेनं वागतो.
आम्हाला नैतिकता महाविकास आघाडीकडनं शिकण्याची गरज नाही,
तुम्ही तुम्ही इतिहास उचलून पहा. तुम्ही नाही नाही शिकवावी लागेल, शिकावी लागेल. आता तुम्ही बोलू नका, माझं ऐकून घ्या. हा लोकप्रतिनिधी अधिनियम आहे, तुम्ही कायद्याच्या गप्पा करताय.
ती तुम्ही शिका भाऊ, तुम्ही शिका प्लीज.
एक लक्षात घ्या की त्यानुसार दोन मिनिटं ऐकून घ्या.
काँग्रेसवाल्यांना तर फार गरज आहे, लोकांनी त्याच नैतिकतेच्या ह्याच्यावर तुम्हाला नाकारलेले.
आवाज मोठा आवाज मोठा करून गुन्हे झाकत नसतात. कोकाटेंनी शेतकऱ्यांना दोन दिवसापूर्वी भिकारी म्हटलं आणि स्वतः भिकारी, ऐका, माझा पण मोठा आहे, माझा पण.
माझा आवाजच मोठा आहे, माझा आवाज मोठा आहे. तुम्ही तुम्हाला मोठा आवाज काढण्यासाठी ओरडावं लागत असेल भाऊ, माझा आवाज मोठा आहे.
कोकाटेंनी स्वतः भिकारी म्हणून सदनिका घेतल्या, कोकाटे स्वतः भिकारी म्हणून सदनिका घेत आहेत, खोटी माहिती देत आहेत आणि त्यांच्यावरती न्यायालयानं ज्या वेळेला
तुम्ही अजून बेंबीच्या देठापासून ओरडा म्हणजे तुमचा आवाज मोठा येईल.
Rupali Tai, अगदी शेवटचं मिनिट आहे माझ्याकडे, तुमची कॉमेंट. हा अगदी अगदी शेवटचं मिनिट आहे, अगदी शेवटचं मिनिट.
मुळामध्ये नैतिकतेचा विषय महाविकास आघाडी खास करून काँग्रेस मांडते, त्यांची नैतिकता पाहूनच जनतेने त्यांना नाकारलंय, ते तर स्वीकार करावं.
बर हम्म
नाही नाही तुम्हाला सत्तेवरती बसवलंय ना, मग तुम्ही नीट वागा ना.
आणि महाविकास आघाडी सातत्याने महायुतीला कशा पद्धतीने कचड्यात पकडता येईल, विकासाचा कोणताही मुद्दा नाही, कामाचा मुद्दा नाही.
तुम्हाला सत्तेवरती काय, मग एक मिनिट रुपाली ताई, सत्तेवर तुम्हाला घोटाळे करायला आणि तुम्हाला गुन्हे करायला सत्तेवरती बसवलंय का? तुम्हाला आम्हाला जनतेने नाकारलं, आम्ही स्वीकारलं.
गाड्यांना सांगायचंय जाता जाता की माझा हा आवाज नॅचरल आहे, तुम्ही तुमचा जो
तुम्हाला जनतेनं बसवलं, मग काय तुम्हाला घोटाळे करायला बसवलंय का?
गाडे, त्यांचा आवाज
नैतिकतेचा
तुम्हाला
नॅचरल आहे, तो
मुद्दा मांडताय तो जनतेच्या
तुम्हाला जनतेनं वरती
कमी होणार नाही.
दरबारात मांडा, म्हणजे जी तुमची हालत झाली आहे पुन्हा एकदा जिंकून येतात.
घोटाळे करायला बसवलंय? तुमचा मंत्री दोषी आहे, त्यानं राजीनामा दिला पाहिजे.
गणेश खणकर.
जनतेने तुम्हाला नाकारलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला नैतिकता शिकवू नये.
नाकारलं ना जनतेनं.
आम्ही नैतिकताही पाळतो आणि आमचं राज्य संविधानानुसारही चालवतो, अशी भक्कम महायुतीचं
एक लक्षात घ्या, नैतिकता तुमच्याकडे नाहीये, तुमचा नैतिकतेचा संबंधच नाहीये.
बर
सरकार आहे हे त्यांनी लक्षात घ्यावं गाड्यांनी.
तुम्ही भ्रष्टाचारामध्ये अखंड डुबलेले माणसं आहेत.
त्यामुळे गाड्यांनी उचलली जीभ लावली टाळायला बोलण्यापेक्षा ती नैतिकता स्वतःमध्ये आणावी.
याचा अर्थ असा नाही की राज्य वाऱ्यावरती आहे. तुमच्या मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
जनतेने नाकारलंय तुम्हाला, त्याची नैतिकतेचं उत्तर कधी देणार आहात?
तुम्ही अनैतिक भ्रष्ट महाविकास आघाडी म्हणजे महाविकास आघाडी म्हणजे भ्रष्ट, लुटारू, गुन्हेगार आणि अशा क्रिमिनल लोकांचा अड्डा झालेला आहे आणि त्यातनं देशाचं प्रचंड नुकसान करताय तुम्ही, राज्याचं नुकसान करताय.
परंतु महायुती चांगल्या पद्धतीने तीन पक्ष काम करत असताना यांच्या पोटात पोटसूळ झालेला आहे. कसं यांना कचाट्यात पकडायचं, कसं यांच्यावर अलिगेशन्स करायचे, म्हणून हे अलिगेशन्स केले.
आवाज वाढवून चालत नाही.
आणि राहिला कोकाटेंचा विषय, पंच्याण्णव मधली केस आहे, त्या केस त्या वेळेला राष्ट्रवादी एकत्र होती, एकत्र असताना सुद्धा मग चव्हाणांनी
तुम्ही तुमच्या जोपर्यंत कोकाटे राजीनामा देणार नाहीत, कोकाटे दोषी आहेत, शेतकऱ्यांना भिकारी म्हणणारे स्वतः भिकाऱ्यासारखे
गाडे आणि
त्यावेळी
वागतात, अशा
रुपालीताई, माझी दोन्ही
वक्तव्य का नाही केलं?
भिकाऱ्यांना.
मान्यवरांना विनंती आहे, माझी दोन्ही मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपली वेळ संपलेली आहे.
हे फक्त विरोधक म्हणून महायुती.